ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेडिकल कॉलेज सुरू करताना मोदींनी केलेलं सहकार्य आणि कोणी आडकाठी केली याबाबत विनायक राऊत यांनी भाष्य केलंय, पाहूयात.
म्हणजे याची मान्यता मिळवत असताना मला केंद्रीय आरोग्य मंत्री म्हणालेले आहेत की विनायक भाई, मैं अभी बोल नहीं सकता हूँ, लेकिन आपको मालूम है क्या है, मेरे ऊपर क्या दबाव था. पण मी माननीय पंतप्रधान महोदयांचे अनेक वेळेला आभार मानलेले आहेत की लोकसभेमध्ये भाषण केल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्यांनी त्याला मंजुरी दिली आणि त्यासाठी या जिल्ह्यातले काही पत्रकार, काही तज्ज्ञ मंडळी हे सुद्धा सातत्याने पी एम ओ ऑफिसच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले आणि चोवीस तासाच्या आत त्याला एन ओ सी मिळालेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि मी प्रथमपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत, म्हणजे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्कर्षासाठी झटणारे, त्यांचं आणि सिंधुदुर्ग जिल्हा सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त व्हायला पाहिजे अशी भूमिका मांडणारे आपण पत्रकार, या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद यापूर्वीसुद्धा दिलेले आहेत, आतासुद्धा देईन. आणि अनेक वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्हा हा गोव्याच्या बांबोळी हॉस्पिटलवर अवलंबून होता, दुर्दैवाने आजही तसाच झालेला आहे. त्यातून सुटका व्हावी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आरोग्य तंदुरुस्त व्हावं यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावं ही आग्रही मागणी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे ज्यावेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले त्यावेळेला त्यांच्याकडे आपल्या सगळ्यांच्या वतीने आम्ही मागणी केली आणि त्या बसल्या एका बैठकीमध्ये अगदी वित्तीय परिपूर्ण वित्तीय तरतुदीसहित सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं हे रुग्णालय मंजूर केलं गेलं.
सुदैवाने म्हणजे त्यावेळेला मंजूर केल्यानंतर काही जणांच्या पोटामध्ये पोटशूळ उठला. त्यांनी एवढे सगळं परिपूर्तता करून सुद्धा एन एम सीकडून त्याला प-, परमिशन येऊ नये यासाठी आटोकाट प्रयत्न काही जणांनी केले. पण मी धन्यवाद देईन तत्का आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि तत्कालीन आरोग्यमंत्री, अ, मांडविया साहेब ह्या दोघांनी सुद्धा तेवढंच लक्ष घातलं आणि, अ, आपले मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, आरोग्यमंत्री डॉक्टर राजेश टोपे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार ह्या सगळ्यांच्या पाचही जणांच्या प्रयत्नातून जिल्हावासियांचं हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं स्वप्न हे प्रत्यक्षात साकार झालं. अर्थात हे रुग्णालय उभं करत असताना किती मेहनत करावी लागली तुमच्यापासून आमच्यापर्यंत सर्वांची, ती सर्वांनाच माहिती आहे, ती सर्वांनाच माहिती आहे. आज त्यावेळेला आम्ही रात्रंदिवस कशाची पर्वा न करता त्या जिल्हा वैद्य-, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण प्रयत्न केले, शासकीय महाविद्यालय उभं राहिलं. आज चौथी बॅच शिकते आणि येत्या हे ज्या ह्या वर्षाच्या अखेरीस म्हणजे साधारण फायनल एक्झाम ज्या वेळेला होईल त्यावेळेला पुढच्या वर्षीपासून ह्या जिल्ह्याच्या सेवेसाठी शंभर डॉक्टर्स दरवर्षी ह्या जिल्ह्याला मिळणार आहेत. शंभर डॉक्टर्स, पाचशे बेड असलेलं आणि संपूर्ण महाराष्ट्रातलं देखणं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बनणार आहे. म्हणजे केवळ कॉन्क्रीटचं जंगल उभं न करता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सौंदर्यामध्ये भर कशी टाकता येईल या दृष्टिकोनातून जी डिझाईन बनवली गेलेली आहे, विशेष करून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यानंतर ज्यावेळेला हे रुग्णालय उभं राहील त्यावेळेला येणाऱ्या रुग्णाला प्रवेश करतात त्याचा आजार कमी होईल अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण केलं जाईल अशा पद्धतीचे प्रयत्न झाले. आज त्या रुग्णालयाचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोणती डिझाईन चेंज करायचा प्रयत्नसुद्धा झाला पण तो आम्ही होऊ दिलेला नाही. परंतु आज ज्या वेळेला आम्ही रुग्णालयामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ज्या वेळेला गेलो आणि त्याची वस्तुस्थिती जाणून घेतली की चारशे विद्यार्थी आपले कुठे राहत आहेत, कसे राहत आहेत, त्यांच्या भावना नेमक्या कशा आहेत, त्यांना शिकवणारा टीचिंग स्टाफ, प्राध्यापक, सहप्राध्यापक, नंतर वेगवेगळ्या फॅकल्टीचे डॉक्टर्स, त्यानंतर कर्मचारी वर्ग, त्यानंतर फार्मासिस्ट, I C U चालू झालं आहे का, सोनोग्राफी चालू झालं आहे का, ह्या सगळ्याची ज्या वेळेला माहिती घेतली त्यावेळेला दुर्दैवाने ह्या हे शासकीय महाविद्यालय काही जणांकडून अधोगतीला पाठवलं जातंय का स्वतःच्या स्वार्थासाठी, अशा पद्धतीची शंका निर्माण झालेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.